सकाळ शाबास. गावठी कोंबडा असतं ना, ते 4 वाजता आरवतच बरं का गावठी कोंबडं. आणि मग न सांगता सगळी मंडळी कामाला लागतात नाही का? माणसांना सांगावं लागत नाही कोंबडीनी, पण ते कोंबडं नियमात असतं, 4 वाजताच आरवात बरोबर गावठी. ऐका मंडळी, पुढचा प्रकार, आपला हा भाग सुफलाम कसा होईल याचा दरवाजावर फाटकी कपडे घालून उभा राहिलाय आणि सिंहासनावर भरजरी कपडे घालून बसलाय. चोपदार मंडळी आतमध्ये सोडते नाही त्याला, पण तो म्हणतो माझं नाव फक्त जाऊन सांगा. हो जरा ऐका ना माऊली, कशा करता जमले आपण? फक्त नाव जाऊन सांगितलं कोणाला? भरजरी कपडे घातल्यात त्याला, आणि तो तिथून उडी टाकून आला आणि या फाटके कपडे घातलेल्याला आलिंगन दिलं. त्या आलिंगनाचा प्रकार अख्खी नगरी काय झाली? अहो झाली ना सोन्याची. आपण काय करता जमलो इथं? मनाच्या मनात सगळ्यांना माहिती. मग तो प्रकार, तो अनुभवातून आज ही मंडळी आपल्या पुढं वडील जे जे करीती तया नाम धर्म ठेवीती. अतुल शेठ, अमित शेठ, तुम्ही ये ना, ज्ञानदादा, निवृत्ती दादा, जरी आई वडिलांची सेवा करायला मिळाली नसल, आई बनता आली नसल, वडील बनता आलं नसल, तरी स्वतः मुक्ताबाईंनी, निवृत्ती दादानी आणि ज्ञानदेवानं जगाची आई बनवून दाखवली, तसं तुम्ही आमच्या पुढं आई बनून निश्चित दाखवल्याशिवाय राहणार नाही, ही सर्वांना विनंती. रामकृष्ण हरी. आता जोपर्यंत रामकृष्ण हरी पुंडलिका हा मंत्र जोपर्यंत महाराष्ट्रात आहे तोपर्यंत महाराष्ट्रात या मंडळीचा विजय झाल्याशिवाय राहणार नाही. धन्यवाद सर्वांना. रामकृष्ण हरी. या मुक्ताबाईचा आशीर्वाद. मुक्ताबाई म्हणजे एक आदिशक्ती असते बरं का, पण तिची आठवण राहत नाही ना आपल्याला, म्हणून आपण पाया पडा येतो. माते येते बुद्धी तशी सद्बुद्धी कोटी म्हणून आहे. वाग्विचार जाताना आपण प्रत्येकानं घेऊन जायचंय. काय घेऊन जायचंय? तर ही मंडळी जशी तुमच्या कार्याला रात्रंदिवस हजर आहेत आणि त्या मातेपाशी आपण मागणं मागायचंय तर या मंडळींना अशी सद्बुद्धी माते दे आणि आमचा हा भाग सुबलाम सुफलाम होऊ दे. म्हणा रामकृष्ण हरी जय जय रामकृष्ण हरी.
जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी. जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी. हरी हरी राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी. थांबा. आता सगळ्यांनी 12 अक्षरी मंत्राचा जप करायचा, म्हणजे या मंडळींना आपला आशीर्वाद. म्हणा, ओम नमो भगवते वासुदेवाय नमः. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः. शेवटची विनवणी संतजनी परिसावी, विसरतो न पडावा माझा देवा तुम्हासी. आता फार बोलो काही अवघे पायी विदित, तुका म्हणे पडिलो पाया, करा छाया कृपेची. राम कृष्ण हरी.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.